शिक्षण महर्षि व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष भिवंडी तालुका प्रमुख सम्माननीय श्री करसन जी ठाकरे का जन्मदिन उनके चहेतों द्वारा भिवंडी स्थित रांजनोली नाका जनसंपर्क कार्यालय पर दर्जनों केक काटकर जन्मदिन बड़े ही हर्षोल्लास के साथ मनाया गया। इस अवसर पर भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा, शिवसेना भिवंडी जिला प्रमुख कुंदन पाटिल, शिवसेना भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, गुंदवली गांव माजी उपसरपंच सुमित म्हात्रे, कोनगाव वरिष्ठ पुलिस निरीक्षक नेता नेतराम मस्के, मंजूर फेडरेशन माजी अध्यक्ष पंडित पाटील, भाजपा भिवंडी तालुका उत्तर मंडल अध्यक्ष नीलेश गुरव, छत्रपती शिवबा प्रतिष्ठान अध्यक्ष विजय भामरे, शिवसेना भिवंडी महानगर प्रमुख अरुण पाटिल, बालाराम चौधरी, रोहित बालाराम चौधरी, महाराष्ट्र व दक्कन मुस्लिम सेवा संघ अध्यक्ष इमरान शेख, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार भिवंडी तालुका अध्यक्ष गणेश गुलवी, आगरी महोत्सव अध्यक्ष विशुभाऊ म्हात्रे, मदन वाकड़े, मनोज गुलवी, राकेश पाटिल, हनुमान पाटिल, भारी संख्या में अनेकों मान्यवर व ग्रामस्थ मंडलों ने उपस्थित होकर करसन जी ठाकरे को जन्मदिन की शुभकामनाएं दी है।
तालुका प्रमुख, माझे सहकारी मित्र सन्माननीय करसनजी ठाकरे साहेब, ज्यांना आपण सगळे शिक्षण महर्षी म्हणून देखील संबोधतो आणि तसं त्यांचं शिक्षण क्षेत्रात भरीव कार्य देखील आहे आणि आज त्यांचा वाढदिवस. सगळ्यात पहिले तर मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतोय आणि आजच्या दिवशी नक्कीच एक सदिच्छा देखील व्यक्त करेन की आपल्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या इच्छा पूर्ण होत, तर या कार्यालयातून माझी देखील इच्छा पूर्ण झाली आणि मी देखील खासदार झालो. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, हे कार्यालय हे निवडणुकीचं प्रमुख कार्यालय होतं आणि म्हणूनच नक्कीच माझ्या यशात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या यशात किंवा येणाऱ्या पुढील ज्याही त्यांच्या इच्छा आकांक्षा असतील, निवडणुकीच्या असो, व्यवसायाच्या असो, कुठल्याही असो, या सगळ्या क्षेत्रात प्रामाणिकपणे मी आणि माझे सगळे सहकारी हे त्यांच्या सोबत राहतील आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभू दो आणि सर्व मनोमनी इच्छा पूर्ण होत. धन्यवाद.
बड्डे आहे माझ्या भावाचा आणि जल्लोष साऱ्या ठाणे जिल्ह्याचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करसन शेठ ठाकरे. मी जवळजवळ अठरा ते वीस वर्षे करसन शेठ बरोबर आहे, तरी आमच्या मैत्रीत नाही तर भावाबंध भावाबंधवांच्या नात्यात अजूनपर्यंत काही दुरावा झाला नाही, कुठला रुसवा फुगवा झालेला नाही. तरी सुद्धा त्याला आज आम्ही या वाढदिवसानिमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो आणि वहिनी आणि करसन शेठ यांची जोडी अजून पन्नास साल तरी राहो अशाच वाढदिवसाच्या माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.